इलेक्शन कमिशनला हिंड दिली की आर एनकरेजिंग डिसिशन्स बाय गिव्हिंग काइंड ऑफ डिसिजन म्हणजे हाऊ कॅन अ पार्टी विच इज वॉकिंग आउट टेक अवे द पार्टी एन द सेल्फ आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे चिन्ह दिलेलं आहे ते तुम्हाला चिन्ह परमनंटली मिळालेलं आहे असं नाही ही तात्पुरती तुमची सोय करतोय आम्ही आणि आन तसं तुम्ही त्या पॅम्पलेट मध्ये पोस्टर मध्ये मध्ये जिथे जिथे घड्याळ असेल अगदी झेंड्यावर जरी असेल तरी तुम्हाला ते लिहावं लागेल की म्हणजे जे काय शब्द असतील ते पण तुम्हाला लिहावं लागेल की तात्पुरत्या स्वराप स्वरूपात सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या आधीन राहून आम्ही वापरतो काय जे काय शब्द असतील तुम्ही जेवढा प्रिंटिंग कराल त्या प्रिंटिंग सगळ्यावर लिहावं लागेल तुम्हाला आणि त्याचा एकच अर्थ निघतो की तर पॉलिटिक्स प्लेड बाय तटकरे अजित पवार अँड एव्हरीबडी इज इंजुरियस टू महाराष्ट्र असं आम्ही समजतो हे डिस्क्लेमर आहे की तुम्हाला हे अंतिमरित्या दिलेलं नाही हे समजू नका घड्याळ तुमचं झालेलं आहे जे तुमचे प्रचारक प्रवक्ते वगैरे बोलतात ना घड्याळ आमचं झालं घड्याळ आमचं झालं त्यांना आता वाचायला सांगा ऑर्डर तेव्हा कालचा जो सुनावणी झाली ही जर एक महिन्यापूर्वी झाली असती तर घड्याळ काढूनच घेतलं असतं म्हणजे आता काय झालंय पाकिटमार मिळालाय पाकिट मिळालंय पण मुद्देमाल कोर्टात द्यावा लागतो त्यामुळे थोडा निर्णय आला पाकिटमारांनी पाकिट मारलेलं उघड होईल आणि सर्वोच्च न्यायालय त्या दिवशी निर्णय घेईल पाकिटमारांची चोरी ही लपलेली राहणार नाही फक्त महाराष्ट्राच्या दिवशी एवढंच वाईट घडलं गड़ा। की घड्याळाखाली हे लिहावं लागतंय की अंतिम निर्णय होईपर्यंत हे घोडाळ कोणाचेच होणार नाही